तुमने गलत मत बताओ, अल्लाह को डरो, अल्लाह को डरो, गलत मत बताओ. खरीदी बंद की है, माल तुम्हें लगता है कि किसान गर्दी होने के बाद माल दे देंगे 100-200 कम करके, ये बात छोड़ दो अभी.
माल ही नहीं.
दोपहर को 2 घंटे में कैसे मंडी गिर जाती है? 2 घंटे में कौन सी भी मंडी खुलती है सुबह सुबह 8, 9, 10 बजे. अभी दोपहर को 2-2:30 बजे कौन सी मंडी खुलती है? क्या मंडी बाजार डाउन हो?
बरोबर आहे, बरोबर.
ये तो
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास 7:15 ते 6:30चा टायमिंग आहे आणि तुम्ही बघू शकता आवकेचा विचार करता जवळपास 2 ते 4 लाईन 6 लाईनीची आवक आता आपल्या सध्याला दिसते. बघू मित्रांनो मंडीत जाऊन सरासरी आत्ताचा काय बाजारभाव चालू आहे. दुपारी जवळपास बघितला आपण तर 1000 प्लस चालू आता 1000, 1100, 1200, 1300 रुपयेपर्यंत पावत्या देत होते लोकलच्या. आता बघू मित्रांनो मंडीत जाऊन आता सरासरी काय बाजारभाव चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला जो बाजारभाव आहे तो योग्य. काय भाव मागितला आज? का काका?
1100.
1100 रुपये दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
1200 पर्यंत जायला पाहिजे.
1200. आज थोडीशी आवक वाढली, म्हणजे थांबून धरली त्यांनी आवक, त्याच्यामुळे थोडंसं.
थांबून धरली, हा डाऊन करायच्या मागे.
ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे काका आपला?
वडाळी नाही.
वडाळी नजीक. ठीक.
दोडांबा.
दोडांब्याचा. काय भाव मागितले आज?
हा, आत्ताशी झाला आम्ही.
काय भाव मागितले? ठीक. व्हरायटी सुपर आहे, माल भारी झाला.
व्हरायटी एकच नंबर आहे, व्हरायटी नाही टेन्शन. आर्यमान म्हटले चांगलं आहे.
प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
आमच्या आता चालू झाले.
किती कुठं आहे आता?
हा हा, दुसरा आहे वाटतं.
किती कुठं आहे? ठीक आहे. मालाची परिस्थिती कसं काय? माल बिल चांगली आहे का? ठीक, चालेल.
किती?
हे 15 आहे.
15 रुपये.
15.
बनवू का?
काय मी काय म्हणतो, व्यवस्थित बनवली तर जाणार, नाही बनवली तर मग कस काय जाणार?
जायचं असेल तर बोला. महागाळा माहिती आहे ना तुम्हाला?
सगळं माहिती मला.
हे किती कॅरेट आहे?
15 आहे.
15 कॅरेट. काय लावू?
सांगितलं ना.
काय लावू मामा? 1300 रुपये लावा. 1251 रुपये लावतो हो याचे. हे 1500, 1251 याचे. आणि हे मॅडमचं काय लावू?
याचे आहे ना.
700 रुपये लावतो. बरं, हे खाली करा, चला मला 15 जायचं ना.
ठीक आहे.
प्रशांतचं म्हटल्यावर
काय पोझिशन आहे भाऊ आजची मंडी पोझिशन काय आता?
यार दुपारी ठीक होती, आता डाऊन झाली थोडं.
का बरं, काय प्रॉब्लेम आला नेमका?
युपी डाऊन आहे पुरं. फक्त Local वाले ठीक आहे, गुजरात आणि मुंबई चांगला माल म्हणजे चांगला रेट आहे.
UP down. नवीन माल आला.
आज पण हा 1300 रुपये येत आहे.
जुने माल काय चालू आहे सध्या आता?
जुन्या माल 1000 रुपये आहे.
1000 रुपयेपर्यंत चालू आहे. ठीक. कुठला माल दादा?
पालखेड मिरची.
पालखेडचं. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता लोकल आहे 1100 पण माल बघून आहे
1100 रुपये
पर्यंत.
पर्यंत.
म्हणजे पावती तरी दिली पाहिजे भाऊ.
मग अपेक्षा आता व्यापारी बसलाय देईलच तो.
बरोबर.
माझाच माल आहे हा.
ठीक.
700 ते 800 रुपये का? दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? 1000 रुपयेपर्यंत. कालपर्यंत चांगली होती मंडी, आज डाऊन आहे. ते 4 दिवस म्हणते बांगलाचे बॉर्डर बंद आहे काय, त्याच्यामुळे ते. हां ठीक आहे. प्लॉट आवरत आलाय का आपलं? ठीक, चालेल चालेल. कुठला माल दादा? वडनेरचा. काय भाव मागितला आज?
ए भंगारे.
900 रुपयेपर्यंत.
भंगारे नाही, भंगारे.
ठीक आहे, चालेल चालेल.
माझा व्हिडिओ.
कुठला माल दादा?
जोपूळ पाटील बाबाच.
हां,
पाहत राहतो बरं का. सांग कविश.
जोपूळ.
21 बस खाली, बस खाली.
जोपूळचा आहे का?
हा, जोपूळ पाटील बाबा.
काय भाव मागितला आज?
भाव मागू राहिले 2000 एक्सपोर्ट, 1700, 2000 रुपये.
2 एक्सपोर्ट.
हा,
आजच्या दिवस चालू आहे असं म्हणताय, 4 दिवस बांगल्याची बॉर्डर बंद आहे.
आता हे काय पावते ना आपल्याकडे?
दिला नाही का माझं?
नाही अजून, हे काय पावते ना.
ठीक. खाली काय भाव होईल काय
खाली होईल 1700, 1800, 1600, 1500च्या पासून पुढे तर 1700 पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे बा. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
पाटील बाबाचं झोपूळ, दिंडोरी तालुका.
प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट आता हा नवीन चालू झालाय, बाकी आवरली.
त्याला फळ माल नाही का?
मालच नाही राहील.
ठीक आहे, चालेल चालेल. क्या मंडी है भाई आज की?
12.5 रुपये लोकल माल.
लोकल और बढ़िया माल?
बढ़िया माल.
मीडियम क्या चालू है मीडियम?
मीडियम 11.5, 11.
दोपहर से अभी कम हुई थोड़ी सी क्या?
हाँ, डाउन हो गई, माल ज़्यादा आ गए.
क्यों? माल ज्यादा नहीं आ गया है माल.
माल ज्यादा नहीं आएगा, खरीदी बंद कर दी तुमने, ऐसा बताओ. तुमने गलत मत बताओ, अल्लाह को डरो, अल्लाह को डरो, गलत मत बताओ. खरीदी बंद की है, माल तुम्हें लगता है कि किसान गर्दी होने के बाद माल दे देंगे 100-200 कम करके, ये बात छोड़ दो अभी. अरे आधे दोपहर को 2 घंटे में कैसे मंडी गिर जाती है?
माल ही नहीं.
2 घंटे में कौन सी भी मंडी खुलती है सुबह सुबह 8, 9, 10 बजे. अभी दोपहर को 2, 2:30 बजे कौन सी मंडी खुलती है? क्या मंडी बाजार डाउन हो?
बरोबर आहे, बरोबर.
ये तो बात बराबर है क्या नहीं?
बरोबर आहे.
हाँ, 3 बजे कौन सी 3 बजे मंडी थी 1400, 1500, 1300 रुपये.
आता मालच नाही तर माल वाढतील कुठून?
अभी 1 घंटे में, 2 घंटे में कैसे मंडी गई?
1200 1250 वाढ
कौन सी मंडी खुल गई उधर 2 बजे, 3 बजे? हाँ? कौन सी भी मंडी खुलती है तो 10, 11 बजे, 9 बजे, 8 बजे खुलती है.
सुबह बजे. बरोबर.
क्या बात कर रहे हो? सच्चे बोलो, सच्चा बोलो, वो बाकी छोड़ दो. तुम कुछ भी भाव में खरीदी करो, बराबर है क्या?
तर सही सही बोलो.
हाँ, सही बोलो.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती काका ही?
अरे मग.
अरे मान नवीन चालू झालाय ना?
हा, दुसराच थोडा.
ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय काका तिकडे?
चांगली.
म्हणजे फळधारणा वगैरे कसं काय तिकडे प्लॉटला?
म्हणजे बरे लय जास्त नाही, पण मग मापात.
मापात आहे. माल निघतील का बऱ्यापैकी ॲव्हरेज?
मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा कमीच नाही.
कमीच. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं आज?
आता गाडीत लावली.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 1300-1400 रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, आत्ताची साधारणतः मंडी तुम्ही बघू शकता, जवळपास 4 ते 5 लाईनीची आवक दिसते आपल्याला सध्या. मंडीत परिस्थिती बघितली मित्रांनो, जवळपास 50 ते 100 रुपयाने आता आपल्याला डाऊन दिसते मंडी. जे जुने माल आहे ते जुन्या मालांना डाऊन आहे, बाकी नव्या मालांना 1200 प्लस आता पण मंडी आपल्याला चालू दिसते. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू. कुठला माल दादा?
नागडे.
येवला. काय भाव मागितला आज? किती? 1000 रुपयेपर्यंत. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 1200 रुपयेपर्यंत. प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट नाही आता, संपत आले.
संपत आले का? किती दिवस चालतील अजून साधारण?
8-10 दिवस.
8 ते 10 दिवस. ठीक आहे. अरे वनच व्हरायटी ना? चालेल, चला, धन्यवाद.
आज की मंडी डाउन है इसलिए कि आगे बारिश चालू है यूपी में.
बारिश चालू है. क्या भाव से चालू है अभी? रेंज क्या है इधर की?
टॉप माल जा रहा है 1300 रुपये और जो हल्के माल है वो 1100, 1100, 1200, 1050, 1000.
ये बॉर्डर कब तक बंद रहेगी क्या अभी?
बॉर्डर 4 दिन बंद है.
4 दिन. 4 दिन में खुल जाएगी?
हाँ, 4 दिन में खुलेगी.
ठीक है, बांग्ला बॉर्डर ना?
9-10 तारीख में खुलेगी.
ठीक है, चलेगा, चलो. मागितलं आज?
1100, 1150.
11, 11.5. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
1200 पर्यंत.
1200 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल दादा?
जीव आहे.
जवळच. काय भाव मागितला आज?
काय अजून आलेच नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
आपली 1200 चांगला.
ठीक आहे, चालेल. नवीन चालू झाला का?
हा.
मीडियमला काय भाव मागितला आज?
मीडियमला 1000 पर्यंत.
ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
मागितला ना 1000, 1100.
1000 ते 1100 रुपये. व्हरायटी कोणती आपली?
15-17.
व आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी?
एवढी खास नाही.
खास नाही का? काय प्रॉब्लेम नेमका ते?
क्रॅकिंगला प्रॉब्लेम,
रॅकिंग आणि चमक पण नाही दिलं पाहिजे तशी बुवा.
चमक पण नाही, विकायला प्रॉब्लेम आहे.
विकायला प्रॉब्लेम येतो तिला. ठीक आहे, चालेल, चला. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
डाऊन आहे.
किती दिवस चालतील तरी साधारणतः?
8-10 दिवस.
ठीक आहे, चालेल, चला.
सोमटा.
सोमठाण्याचा काय भाव मागितला आज?
आता 11.
11 रुपयापर्यंत मागताय. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
कॅपॅसिटी काय आता काय शेतकरी आता सगळ्यांची अपेक्षा शेती वाटतं मस्त लोकांना.
बरोबर आहे. पण मग आज थोडंसं डाऊन केलं म्हणजे झालंय, कारण आवक थोडीशी लावून धरली त्याच्यामुळे.
आवक म्हणजे ते बांगला बंद झाला ना, बांगला चालू असल्यावर होत.
बांगला बॉर्डर बंद. लोकलचेच जास्त आहे आज शेतकरी, त्याच्यामुळे.
हो.
ठीक आहे. मग हिवर गावला नाही जाते का तुम्ही?
गावला लाल माल चालतो.
लाल चालतो का? ठीक आहे. दररोज इकडेच येते का काही माल तिकडे विकला?
काही तिकडं काही इकडं.
कसं काय म्हणजे काय फरक पडतो का हिवर?
जर समजा लय लाल जर झाला तर एक दिवस जर कटिंगला जास्त गेले तर लाल होतो.
हां, लाल होतो, बरोबर. मग तो माल तिथं चालतो?
हा, तो माल तिथे जातो.
हा नाही चालत का तिथं?
मग जरा कच्चा जर असला तर मग इकडे घेऊन यायचं.
ठीक आहे, चालेल, चालेल. 20 48 आहे ना सगळी?
हो, सगळे.
प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
प्लॉट खराबच होता, पावसात जाम झाले, खर्चही फिटला नाही आता तिसरा तोडा.
ठीक ठीक आहे, चालेल, चला. हा ना, तिसरा आहे का? ॲव्हरेज नाही मिळून राहिलं का यावर्षी?
कुठे गेले परत?
चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास 7चा टायमिंग झाला आहे आणि मंडी बाजारभाव बघता आज जवळपास नवीन माल जे चालू झालेले ते जवळपास 1200 ते 1300 रुपयेपर्यंत जाऊ राहिले आणि जे जुने माल आहे ते जुने मालाला आज मार्केट डाऊन आहे. जवळपास 750, 800, 900 ते 1000 रुपयेपर्यंत आता सध्याचा बाजारभाव चालू आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, बांगला बॉर्डर ही 4 दिवस बंद असल्यामुळे मार्केट आपल्याला आज डाऊन दिसलं. दुपारनंतर जवळपास 4 वाजेनंतर आज मार्केट डाऊन झालेले आहे. 100 ते 150 रुपयाने आज आपल्याला मार्केट डाऊन दिसतंय मित्रांनो. अशा प्रकारे आजची पिंपळगाव मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. आजची मंडी परिस्थिती.
चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर एक लाईकसुद्धा करा. धन्यवाद.